थोडीशी चेष्टा मस्करी करण्यात आली, आम-, आम्हाला त्याच्यामध्ये दोष देण्यात आला, आमची थोडंसं क-, राज्य कंगाल केलं, अमुक झालं तमुक झालं. परंतु नंतर त्यांचे जाहीरनामे बाहेर आल्यानंतर आम्हाला ते दिसलं की हे काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे, कुठलाही हिशोब हिशोब न ठेवता अशा प्रकारचे जाहीरनामे बाहेर आले आणि आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं. आम्ही मुळात काय केलं, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला मोठं अपयश आलं, म्हणजे महाराष्ट्र गेम चेंजरच ती योजना झाली. अंडर करंट असा का बहिणींनी दाखवला की मी मी सगळे उताणे पडले, सगळे आडवे झाले. हे माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे, प्रत्येक माझ्या तरी ऐकवत नाही. कदाचित पूर्वीचा काळ समोर येत होत्या. मी देवेंद्रजींना पण फोन केला तेव्हा म्हटलं देवेंद्र खूप काही काम करावं लागेल आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, आता विरोधक टीका करतात.
सगळ्या वेगवेगळ्या रिजनमध्ये नाशिक.
सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणायचो, मग सर्वसामान्यांचं सरकार म्हणताना सर्वसामान्याला काय मिळालं?